जतच्या पूर्वभागात भाजपाचे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करू. भाजपाचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष माननीय राजू लकडे व मंडल अध्यक्ष सोमनिंग बोरामणी यांनी दिली माहिती. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या वर्षभरापासून भाजपची जोरदार घोडदौड सुरू झालेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या भागामध्ये राबवलेली आहेत. त्यामुळे म्हैसाळचे पाणी असेल, शेतकऱ्याची कामे असेल, वेगवेगळे विकास विकास कामे गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न भाजपाच्या माध्यमातून सुरू आहे. याचा निश्चितपणे फायदा येऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये होणार आहे. यासाठी उमेदवारी अर्ज आता भाजपच्या उमेदवारांनी दाखल केलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला मतदान होणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सर्व उमेदवार विजयी करण्यासाठी जीवाचे रान आम्ही करणार आहोत. गेल्या वर्षभरामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये दिलेला आहे. म्हैसाळ योजनेची कामेसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्याचा निश्चितपणे फायदा भाजपाच्या सर्व उमेदवाराला होणार आहे. यासाठी संख जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, या सर्व मतदारसंघातील गावेनगावे गेल्या सहा महिन्यापासून आम्ही पिंजून काढलेले आहेत. प्रत्येक मतदारापर्यंत भाजपाची जी विकास कामे आहेत ते पोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे उमदी जिल्हा परिषद, जाडरबोबलाद जिल्हा परिषद व संख जिल्हा परिषद मतदारसंघ हे महत्त्वाचे मतदारसंघ असून या मतदारसंघात मोठी ताकद भाजपने लावलेली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदचे सर्व उमेदवार व पंचायत समितीचे सर्व उमेदवार निवडून आणून जत पंचायत समितीवरती भाजपचा एक हाती झेंडा फडकवण्यासाठी संपूर्ण आमची टीम सज्ज असल्याचे माननीय राजू लकडे व माननीय सोमनी बोरामणी यांनी ही माहिती दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.